नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज मित्रांनो फलटण बरड फाटीवर एक भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. शांतीदास महाराज केसरी म्हणून या मैदानाची ओळख असणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट रात्री जाहीर झालेले आहे मित्रांनो. एक रेकॉर्ड ब्रेक नोंदणी ह्या बरड फाटीच्या मैदानात झालेल्या आहेत आणि या मैदानामध्ये टोटल चौऱ्याऐंशी गट पाळणार आहेत मित्रांनो. तरी नक्कीच चांगला सहभाग बैलगाडी मालक यांनी घेतलेला आहे. तरी आपण या मैदानाचे रात्री लाईव्ह लॉट जाहीर झालेले आहे आणि या मैदानात कोणकोणते नदी कोणकोणत्या गटात पाळणार याची संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. चला तर पाहूया मित्रांनो. तर गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमध्ये सर्जेराव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये मान्या आणि माऊलीची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमध्ये मल्हार आणि रायफलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. मल्हार आणि रायफल. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये लाडू आणि डमरूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक सातमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमध्ये मथुरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला जाधववाडीकरांचा सर्जा पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये सुंदर आणि पिस्तूलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये भुंगा आणि बाजीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये शंभू चौतीस चौतीस हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये नांदेड सिटीकरांचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला वेगाचा शेवट सर्जा स्वर्गीय रणजित सर निंबाळकर अभिजित भैया पवार यांच्या नावानं गट चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये. तरी आपल्याला सर्जा देखील आज पळताना होम गा होम ग्राउंडवर पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये बावधनकरांच्या आबांशान बावधनकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये नंद्या नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये. गट क्रमांक एक गट क्रमांक तेहतीसमध्ये राजापूरकरांचा ठाकूर पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये पिंटू शेट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये साई संतोष तोडकर यांचा साई आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये गब्बर आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक पस्तीसमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये कन्हैया कन्हैया आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पाखऱ्या एक्केचाळीस एक्केचाळीस आपल्याला पळताना पाहायला मिळेल, पाखऱ्या एक्केचाळीस एक्केचाळीस. त्याचबरोबर गट क्रमांक साठमध्ये तास क्रमांक एकमध्ये ट्रॅक्टरचा मानकरी मथुरसोबत पळायला पुष्पराज आपल्याला पळताना पाहायला मिळेल गट क्रमांक साठमध्ये तास क्रमांक एकमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक साठमध्ये तास क्रमांक दोनमध्ये साखरवाडीकरांच्या अनबान शान साखरवाडीकरांचा बावऱ्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक साठमध्ये तास क्रमांक सहामध्ये माऊलीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. आता राहिला आपला लाडका बकासूर. तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या ह्या बरडच्या मैदानामध्ये, त्यामुळे बकासूर देखील या मैदानात पळण्याची दाट शक्यता आहे. आपण काल व्हिडिओ देखील टाकला होता. तर नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल, चिठ्ठी कोणत्या गटात निघालेली आहे? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघालेली आहे बकासूरची गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ तुम्हाला सुसगाव या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. आणि दुसरी चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक सातमध्ये. अशा टोटल दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे मित्रांनो. विठ्ठल नानाच्या नावाने एकही चिठ्ठी निघालेली नाही मित्रांनो, त्यामुळे आज आपल्याला मुंका तेजा पाहताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता कमी आहे. तर मित्रांनो बघूया आज बकासूर पळतोय का, कशी कामगिरी करतोय. आणि बकासूरची मित्रांनो हे शेवटचंच मैदान असेल, त्यानंतर बकासूर डायरेक्ट तीस तारखेलाच मैदानात पळेल. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.